मित्रांनो, आज आपण करणार आहोत 15चा पाढा आणि तोही अगदी 30 सेकंदामध्ये. चला तर सुरुवात करूया. तत्पूर्वी आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला शेअर करायला मात्र विसरू नका, कारण अशा प्रकारचं कंटेंट फक्त आपल्याच चॅनलवर आपल्याला पाहायला मिळते. चला तर सुरू करूया 15चा पाढा, तोही अगदी 30 सेकंदामध्ये. इथं आपण सुरुवातीला लिहिणार आहोत 5, 5, 5, 5 आणि 5. 5 वेळा आपण 5 लिहिला. आता 3 नंबरच्या कॉलममध्ये आपण लिहिणार आहोत 0, 0, 0, 0, 0, 0. 0 झाल्यानंतर आपण इथे लिहिणार आहोत 1, इथे लिहिणार आहोत 2 आणि इथे 3. परत इथं 4, 5, इथं 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14 आणि शेवटी 15. आता इथं आपण यांना कॉट मारणार आहोत, यांना खोडणार आहोत. आपला 15चा पाढा तयार झालेला आहे. 15 एका 15, 15 दुनी 30, 15 त्रिक 45, 15 चौक 60, 15 पाचा 75, 15 सक 90, 15 साते 5 होसे, 15 आठे 20 होसे, 15 नाम 35 नासे, 15 दहे 50 नासे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका.